चिराई पाटील, असशील तर ये. तू मला 4 वर्षात तू मला किती पैसे the less आणि तू माझा किती सांभाळ केलास ना तो सांगायचा आणि मी किती पुरुषांखाली झोपली ना ते पण सांगायचं. चिराई पाटील, आज ये चल, तुला काय दाखवायचे आहेत ना माझ्याबद्दल ते दाखव. तुझ्या बायकोला मी काय बोलले ते पण दाखव. तुझ्या बायकोचं मी नाव तरी घेते का, थुंकते तरी का तिच्या नावावरती? माहिती नाही मला.
हा, कुठून आला?
मी थुंकते का तुझ्या बायकोच्या नावावरती? तू काय दिलंस मला? हा, पेस्ट्री खायला दिलीस ती सांगतोयस? हा, कशामुळे दिलीस पेस्ट्री? आला होतास ना विचारायला? काय आला होतास विचारायला? विचारायला काय आला होतास तू? तुझे मेसेज कुठे आले होते? तुला ना मी इन्स्टा आयडीला फॉलो केली होती, ना मी तुझ्याशी व्हॉट्सअपमध्ये टचमध्ये होती, ना तुझ्याशी कशात मध्ये कनेक्टमध्ये नव्हती. हा, कोणत्याच गोष्टीने तुझ्या मी कनेक्ट नव्हती. तू मला गुगल पेला मेसेज केलेस, गुगल पेला. माझ्या गुगल पेला तू पहिला आलास, मी नव्हती आली तुझ्याकडे बोलायला का तुझा चाटायला लण. तुझा लण चाटायला मी नव्हती आली, तू आलास माझा बूर चाटायला. माझा बूर तुला लय आवडत होता ना म्हणून गुगल पेला आलास मला हाय करायला. तुझ्या बायकोच्या नावाने मी थुकत पण नाही, कशाला टोमणे देतो? हा, मी कोणत्या मर्दाखाली गेली रे झोपायला? तुझ्यासारख्या नाही 17 बाया घेऊन फिरत हिजड्या. आणि ही हिजडी मोठी नवरा नवरा करतेस ना, तो नवरा तुझी सगळीकडे वरात करतो, सांगतो सगळ्यांना निवी भांडते.
फोन केलाय. जरा थांबा. क्या कर?
जेवढी इज्जत करते तेवढी माझी इज्जतची आई घालून टाकतो. जेवढी माझी इज्जत करते तेवढी मी इज्जत तिथे घालून टाकतो. आला होतास ना विचारायला, पेस्ट्री खायला दिलंस त्याच्या बदल्यात सगळी माहिती काढून घ्यायला आला होतास, डेटा काढायला आला होतास. हां, सगळा डेटा काढायला आला होतास. वीरनी सोनालीला खरंच प्रपोज केला काय?
हाँ, एक ही है. हे घे मम्मी, पप्पा बोलताय.
हेलो, कुछ नहीं, मैं लगाती हूँ अभी, भीग भीग के आई हूँ, लगाती हूँ आपको फ़ोन. हाँ.
चालू होणार आहे.
गुगल पेला आलास, मेसेज केलास मला, हा, आणि काय सांगतोस? मेसेज डिलीट कर. ANKITA बघेल, सटवी बघेल, भांडणं करेल माझ्याशी. हा, काय बोललास तू? तुला मी मेसेज करायला आली होती? तुला मी मेसेज करायला आली होती का? तुझ्याशी मी बोलायला आली होती? तुझा आणि माझा काय संबंध होता? तू केला होतास ना लग्न, मग का सगळ्या बायांशी जातोस बोलायला? जुन्या बायांशी का जातोस बायांशी बोलायला मग?
मम्मी, पापा क्या पिशवी से नहीं लिया मैंने.
तू लिया ना, जा, तेरा अपना काम कर, इधर आज मत बार मत.
यहाँ से लिया है.
हाँ, जा, ले ले. गुगल पेला येतोस मेसेज करायला, कोण सांगतो तुला? खुशी सांगते. हा, खुशी सांगते आणि मग तिला सांगतोस. त्या खुशीला पण काय सांगितलंस का ते पोर माझं नाही म्हणून मी त्या पोराला फक्त सांभाळणार आहे. हा, तू म्हणतोस अर्धांगिनी आणि त्या अर्धांगिनीची तू इज्जत करतोस आणि आम्हाला शिकवतोस प्रेम करायचं. अरे, प्रेम जर तू केला असतास ना खरं प्रेम, तर समोर आला असतास, बायल्यासारखा लपून नसता बसलास. लवड्या, बिन लवड्याचा सला आहे घाल्या सला. आणि ही मोठी नवरा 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 करतेस ना, तो नवरा तुझ्या आई घालतो सगळीकडे जाऊन तुझी बदनामी करतो आणि तुला मोठा वाटतो सतीव्रता. भीकमांग्या लावड्याचा सला. पेस्ट्री खायला दिली, गांड दिली तुझी कालची काढून आणि त्याची आणि निवेदिताची. लवड्या सला, भिकार चोर सला, रंडवा. आला होतास माझा गु खायला गुगल पे वरती. मी येले तुझा झाला वाटोळा कधी येतो. जाशील मग गांडीत ना आयुष्यात तुझं उठलं आता. जाशील मेल्या लवकर अर्ध्या आयुष्यात ना. तुझे भरले दिवस लवकरच भरतील बघ जे. तुझी एवढी पापी वासना आहे. आणि ही रान सगळ्यांखाली झोपलेली असते आणि मोठी आता सतीव्रता दाखवते. रंडी साली, ही जडासाला चिराई पाटील बायकांचा गु खायत फिरतो. लवड्या साला, भीकमांग्याची अवलाद साली. माणसाची अवलाद नाही, तू कुत्र्याची अवलाद आहे. तुला काय माझी झटा उठायची आता ती उपट आज. ये माझ्याजवळ झोपायला ये. माझ्या बूरमध्ये ताकद आहे लावड्या. किती झवतोस ना मला बघतो मी, किती पोरं काढतोस ते माझ्याकडनं. हरामखोर कुत्रा साला, भीक मांग्या साला. तुझं नाव तरी घेते का? थुंकते तरी का तुझ्या नावाने मी? माझ्या बायकोला बोलली तर हे करीन. तुझी बायको मोठी काय जगातली मोठी अप्सरा काय? तुला आलाय कोण तुझ्या बायकोचं नाव घ्यायला, चाटायला तुझ्या बायकोचा बूर? तू चाट किती चाटतोय तो खालना वरना आडवा तिडवा जिबल्या घालून. हरामखोर कुत्रा साला.
गुगल पेला येऊन मेसेज करतोय रांडवा. भिकार चोर साला, बायल्या साला, सगळ्या बायकांना पुढं करतोस तू आणि मी म्हणतो बाप आहे बाप. लावडा तू बाप आहेस. तुझ्याकडे बिन लावड्याचा आहेस तू, बिन लावड्याचा. बायल्या साला, पेस्ट्री खायला दिली, लंड दिला तुझा खायला. तुझा लंड नव्हता तो, पेस्ट्री नव्हती, तुझा लंड दिला होतास पाठवून मला. आई घाल्या साला, भिकार चोर साला, गु खातो कमेंट वरती भुंकून सगळ्यांचा, सगळ्यांचा गु खातो कमेंट वरती. तुझ्या गांडीत दम नाही म्हणून तर बोलत नाही तोंडानी. भुंकतोस कमेंट वरती, भुंकतोस भुंकऱ्या साला. खरं जर मर्द आहेस ना तर बायकांना ठेवशील घरात बांगड्या भर बांगड्या आणि नाच त्या दोघींसमोर, रंड्यांसमोर नाचून दाखव त्यांना लंड हलवत. ही जडा साला आणि ही पोर पैदा केलाय, पोर लवडा पोर पैदा केलाय. आय घालीन साली रंडीन. पेस्ट्री खायला दिला. अरे तुझा नवरा पेस्ट्री खायला दिला ना, त्याच्या विचारायला आला होता, वीरनी सोनालीला प्रपोज केला नव्हता काय, इशूनी माझ्याबद्दल काय सांगितलं न काय, हे काय केलं न काय. अरे तू पेस्ट्री खायला दिलीस ना, ते कोणा कोणाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, अख्ख्या दुनियेला. समजलास? साला चुतिया बनवतो लोकांना, सतीव्रत बनतोस. अरे तू सतीव्रत नाही, तू रांडवा आहेस, पक्का धंदावाला आहेस. भिकार चोट साला. तुझ्या गांडीत दम आहे ना तर माझी काय उपटायची उपट. आणि आता तुला मी चॅलेंज करते, लय तुला सोडली 4 वर्षात, तुला आता नाही सोडत मी. तुला काय माझी उपटायची ती उपट. बस झाली तुझी नाटकं आई घाल्या लवड्या साला. आयशीच्या बूरमधनं पैदा झालायस ना तर समोर सामना कर. ये पुण्यात, ऍड्रेस देते तुला. भडवा साला, हरामखोर साला. स्वतः मेसेज करतो आणि मग सगळ्या मेसेजचे व्हिडिओ बनवून टाकतोस. हरामखोर साला कुत्रा, नीच माणूस, नीच. मोठी मा ऐको निवीनी प्रेम केला. अरे तिने प्रेम केला, मग तू का तिची प्रेमाची आई घालतोस मग? हा, त्या खुशीला सांगतोस ते पोर माझं नाही, कोणाचं आहे दुसरं, माझ्या डोक्यात पडलंय. हा, तू आम्हाला चुत्या बनवतोयस. आणि निवेदिता पाटील, तुझ्या सगळे नंबर आहेत ना, त्याच्यावर मी कॉल करू शकते आता सगळ्या नंबरवरती, समजलीस? सगळ्या नंबरवरती तुझा नंबर वगैरे सकट आहे माझ्याकडे. पण मी म्हणते जाऊ दे, जाऊ दे, तर डोक्याची आई घालून टाकतात दोघं साले भोसडीचे. भिकार चोरसाले रांड आणि रांडवा, हरामखोर साला. 100 रुपयाची औकात दाखवतोय तू, 100 रुपयाची. तुझे 100 रुपये पण रिटर्न केले सुसमित. आला होतास ना गु चाटायला, कोण किती गु खातोय, कोण किती काय करतोय माहिती द्यायला. तुला माझ्याकडनं माहिती काय, तुझ्याकडनं माझ्याकडं एक नाकून पण नाही भेटायचा लवडिया. भिकार चोट साला.
जो खरा असतो ना तो कॅमेरा समोर येऊन हे करतो. तुझ्यासारखे असे तोंड लपून नाही झागीर गेल्या झाट्या उडवत. आता जे व्हायचंय ते होऊ दे. एक तर तू तरी मरशील, नाही तर मी तरी मरेल. बस झाला आता. भिकार चोरसाला तुझं नाव तरी घेते का? तू तर माझ्या कमेंट ते SS लावले होतेस ना माझ्या फोटो डीपी वगैरे सकट. तुझं मी नाव पण घेत नाही. तसल्या नालायक रानव्याचा जो बायांचा चाटणारा बूर, सगळीकडे फिरणारा हरामखोर साला कुत्रा, गलीतला नीच माणूस आहेस तू, नीच हरामखोर साला. मी कामावर असले तरी मला घाणघाण मेसेज करायचा, कुणासोबत झवत बसलीस काय? तुझ्या बापाचा आहे का? तुझ्या बापासंग ती झवत बसली होती भडव्या. मी झवेल नाही तर दुसऱ्या पुरुषांसोबत बसले. तुला काय करायचंय? तुला काय करायचंय? मी कुठे पण जाईन. माझ्या गांडीत माझ्या बूर माझी ताकद आहे. मी किती जणांना पण चढवून घेईन. तुला काय करायचंय? तुला काय करायचंय? तू एकीला चढवून घेतोयस ना, मग तिच्यावर लक्ष दे ना. आमचा का गु खायला तो सोडलेल्यांचा? आमचा सोडलेल्यांचा तू गु खायला तोस, नालायक नीच माणूस. निवी माझ्याशी भांडली, निवीने असं केलं, निवीने तसं केलं, निवीने असं केलं. मोठा अर्धांगिनी सांगतोस कमेंट मध्ये. हरामखोर कुत्रा साला. कमेंट मध्ये तू भुकणारा. तुझ्या जर गांडीत दम असता ना तर कॅमेरा समोर, बॅक कॅमेरा नाही, चांगला समोरासमोर फेस टू फेस बोलला असतास. अरे तुझ्या दम नाहीये तेवढा, तुझ्या दम नाहीये, समजलास ना? तुझ्या दम नाहीये. तू बोलतोस ना मी एका बापाचा, तू एका बापाचा पैदाच नाहीयेस. तू एक बापाची पैदास आहेसच नाही, तू 12 बापाची पैदास आहेस ना, म्हणून तू बिना कॅमेऱ्याचा बोलतोस. आई घाल्या साला. आणि आता जे होईल ते होईल. तुझ्या समोर काय मी नांगटा नाच करायला आली नव्हती कधी, समजलास ना? तुझ्या समोर कोणता नांगटा नाच नाही केला नाही ANKITA. साला पर्सनल चॅट तू दुसऱ्यांना दाखवतोस. तू बोलतोस पोलीस आहेस, लवड्या पोलीस आहेस, घंटाचा पोलीस आहेस तू, भिकार चोट साला. लवड्याचा पोलीस आहे हा, लवड्याचा भिकार चोट साला, रांडवा पोलीस. आता तुझ्या लाईव्ह चालतील, माझ्या पण लाईव्ह चालतील. जे व्हायचंय ते होऊ दे. आता तुला किती माझी इज्जत काढायची आहे ती काढ, मी पण तुझी काढत राहणार आता. बस बस झाला. जेवढी तुझी इज्जत करते तेवढी तू माझी इज्जतीची मा फाडून टाकतोस. लवडा तू म्हणतोस प्रेम कळतं काय? अरे तुला कळतं का म्हणून थोबाडला फोन बसतोस. व्हिडिओ कॉल केलास की थोबाडला फोन बसतोस आणि शिट्ट्या मारतोस. प्रेमाचा अर्थ तू आम्हाला प्रेमाचा अर्थ समजवतोयस? प्रेमाचा अर्थ समजवतोय. प्रेम करणं म्हणा ह्याला नाही म्हणत. अरे प्रेम केलंस ना तर एकीला घेऊन झोप ना, तिच्या खाली नीज ना, रात्रंदिवस तिची पुच्ची चाटत बस. लवड्या साला.
कुत्रा साला गलीतला नीच. पेस्ट्री खायला दिला, लवडा दिलास तुझा पाठवून मला खायला, लवडा दिलास. माहिती करायला आला होतास माझ्याकडे. अरे मी काय तुला माहिती देणार, मला माहिती आहे तुला जर काय कुणाकडनं असेल ना, तुझ्या दुश्मन असेल ना त्याला पण तू बोलायला जाणार आहेस. असा तू माणूस आहेस, तुला मी चांगली ओळखून बसलेली आहे. पहिल्या वेळेस मी जी भूल केली ती मी आता भूल नाही करणार, समजलास ना? मला तुझा गुगल पे वरती नाव जाणून घ्यायचं होता, पण तू चुकी केलीस ते आणि त्याच्या मोबाईलवरनं पैसे पाठवलेस. तुझ्या गांडीत दम नव्हता तुझं नाव खरं बाहेर येऊन द्यायला, कारण तू मर्द नाहीयेस. बांगड्या बार बांगड्या आणि नाच घरात सगळ्या बायकांसमोर, तेवढीच तुझी लायकी आहे. आणि ही हिजडी रान सती प्रथा वाता दाखवतेस ना, तुझं सगळं आता मी काढते बाहेर बघ रंडे. तुला काय माझी इज्जत उचलायची ती उचल आता. आहे घाली साली. ह्या भीक माग्या पाय माझा संसार तुटायला आला होता, मी तेवढा जोडला माझा परत संसार, आणि तू मला शिकवतोय दुसऱ्या पैसे कमी पडले म्हणून दुसऱ्या माणसासोबत. अरे तू काय पैशांचा मास दाखवतोयस? पैसा पैसा करतोय, भूकच बसाल पैसा. तुम्हाला एक वेळ अशी आहे ना, तुम्ही पैसा पैसा करून मरून जाल, पण तुमच्या हातात पैसा नाही आणि तुम्हाला कोण मेलत ना तर पाणी पण पाजणार नाही, ही गॅरंटी आहे माझी. अरे एवढी तुझी जर बायको जर साजिरी गोजिरी असती ना तर दोन पोरींना वाऱ्यावर टाकून नसती फिरली, समजलास ना? तलपायाची हे ना बोलतोयस तो, तर वाऱ्यावर सोडून नसती फिरली रंडव्या. बायकांचा गु खाणारा, बायकांचा गु खाणारा तू आला होतास माझ्या गुगल पेला चाटायला. ही नाही भेटली का ती, ती नाही भेटली का ती, ती नाही भेटली का ती. तू बोलतोस ना मी विचारत, मग का जातोस मग जुन्या बायकांकडे तू मेसेज करायला, चाटायला त्यांची? तुझ्या अर्धांगिनी आहे ना, मग जुन्या बायकांकडे का जातो मेसेज करायला? का तुझ्या लन मधला पाणी निघत नाही तिच्या बुरमध्ये निघत नाही का? मग तू जातोस त्यांना व्हिडिओ कॉलवरती बोलायला? मला करायचंय, लवडं करायचंय तुला व्हिडिओ कॉलवरती. कुत्रा साला गलीतला नीच.
तुझ्याशी काय मी पेस्ट्रीला पैसे मागायला नव्हते आले. मी पेस्ट्री माझ्या पैशाने घेतली होती, त्याच्यानंतरून तू पैसे केलेस. मी नको बोलत होती तरी. हा, तुझ्या 100 रुपयात मी अजून जगते का रे लवड्या? तुझ्या 100 रुपयात जगते मी अजून? तुझ्या आईचा दाना चाटायला जातोस तू सगळ्यांचा. भिकार चोटसला. बायकोची सर नाही, निवीनी प्रेम निभावलं. अरे तू निभावलंस का? तिची बदनामी करतोस तू, तिची बदनामी करणारा तू आहेस अर्धा लवड्या. सगळ्या बायकांना सांगतोस का ते पोर माझं नाही म्हणून, ते पोर माझं नाही म्हणून. हा, तू हुशार समजतो स्वतःला आणि हिला अक्कल नाही का? मोठी सोन्या सोन्या करत फिरत असतेस. माझा सोन्या, तुझा सोन्या काय दिवे लावतो तुझ्या पाटणा बघ. आहे घाले. भिकार तोडसाला रांडवा. काय माझी झटा उपटायची आहेत ना, माझ्या बूरची बार काढायची आहेत ना तुला, ती काढ आता. साला जेवढी इज्जत करते मी, म्हणते जाऊ दे जाऊ दे, तुझ्या बायकोचं मी नाव पण नाही घेतलं कुठं. हरामखोर कुत्रा साला. तुझा गु खायला, तुझ्या गु चाटायला आम्हाला तेवढा टाइम नाही. तुम्ही रिकाम टेकडे आहात म्हणून सकाळी उठलेत की प्रे, संध्याकाळी उठलेत की प्रीमियर, रात्री झोपताना प्रीमियर. आम्हाला तेवढा टाइम नाही. आणि मी तुला सबस्क्राईब पण नव्हतं केलं, आज केलेलं आहे मी तुला, आज केलं तुला सबस्क्राईब, ते पण मला तुझी लिंक आली म्हणून. नाही तर तुला मी थुंकत पण नाही असल्या गटाराला, असल्या गटाराला मी थुंकत पण नाही, तुझ्या गांडीव पण नाही थुंकणार. भिकार चोट साला, हरामखोर कुत्रा साला. 100 रुपये दिले मला एप्रिलच्या 24 तारखेला आणि सांगतोयस तू आत्ता. अरे तुझ्या 100 रुपये मी पडले नाही, त्याच्यावर मी किती पैसे खर्च केले, किती खाल्ले, समजलास? आय घाल्या साला. आणि आता जेवढे माझ्याकडे नंबर आहेत ना तेवढे मी कम्युनिटीला टाकून देणार. आता बस झालं. मी म्हणते जाऊ दे जाऊ दे, विषय नको, जाऊ दे जाऊ दे. आता लावते मी सगळ्या कॉलवरती फोन. आता बघाच तुम्ही, खूप झालं नाटक. माझ्या अर्धांगिनी आहे. आणि मोनालिसा तू कोण असशील मला नाही माहिती, तुला काय मला बोलायचा अधिकार? तू कोणत्या, तू का त्याचा गु खातेस? हा, तुला काय गरज मला बोलायची का मोनालिसा? उंडगे आय घाली साली मोनालिसा, झवाडी साली. गेली का तू चिरू खाली झोपायला? का चिरू आला होता तुझ्यावर झोपायला? भीकमांगी साले.
घ्या आता लाईव्ह लाईव्ह खेळ चालू द्या आता. किती चालतोय तेवढा आता लाईव्ह लाईव्ह खेळ चालू द्या. सगळ्या बायका कोण आहेत ना त्या सगळ्या मला माहिती आहेत. कोणाच्या अर्ध्या फेक आयड्या सगळ्या मला माहिती आहेत. अरे सगळ्या तुझेच कारस्थान आहेत लावड्या, तुझेच कारस्थान आहेत बायलिया. भिकार तोटसाला कुत्रा साला गलीतला नीच माणूस. पोलीस आहे लावडा, पोलीस आहे. असला पोलीस असतो गु चाट्या पोलीस, बायकांचा बूर चाटणारा रात्रंदिवस. पेस्ट्री खायला दिला, लावडा खायला दिला होतास तुझा. तुझा लावडा लय गोड लागला होता त्या पेस्ट्रीमध्ये, कापून दिला होतास तुकडे करून. भिकार चोटसाला बैल बोलल्या. पेस्ट्री खायला दिला. घे आता तू प्रीमियर. तुझा प्रीमियर चालू झाला की माझी लाईव्ह चालू झाली. मी आता शिव्या देणार तुला. काय माझी उपटायची आहेत ती उपट. तुला जेवढी माझी उपटायची आहेत ना तेवढी उपट. समजलं आता? आता मी काय घाबरत नाही तुला, अजिबात नाही घाबरणार. तुझ्यासारख्या तर रांडव्याला अजिबात नाही आणि त्या रांडीला पण नाही. आता जा बिंदास.